रामकृष्ण हरी. काशी विश्वनाथाच्या दर्शनानंतर या शहराचे कोतवाल काल भैरवनाथाचं दर्शन घेणं आपल्यासाठी क्रमप्राप्तच आहे. काल भैरवनाथजीचं दर्शन झाल्यावर आपल्या मनात नक्कीच येतं की महामृत्युंजय मंदिर जे आहे त्याचं दर्शन घ्यावं. तिथे एक विशेष पाणी मिळतं, त्या पाण्याचा आस्वाद घ्यावा. ते तीर्थ विशेष विशेष प्रसिद्ध आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे जपजाप पण केले जातात. काशीच्या ज्या गल्ल्या आहेत त्या अतिशय अरुंद आहेत आणि किती अरुंद आहेत याची जर आपल्याला जाणीव व्हावं अशी वाटत असेल तर आपल्यासाठी एक विशेष गोष्ट म्हणजे बडा गणपती जे आहे ते बडा गणपती मंदिर अतिशय गल्ली गल्लीतून गल्ली गल्लीतून जावं लागतं. एका वेळेस दोन माणसं मुश्किलीनं जातील की काय दोन वेगळ्या दिशेनं असं वाटतं. आणि मग तिथून जेव्हा पुन्हा आपण आपल्या आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी यायला लागतो, काशीच्या रस्त्यावरून आपण जात असताना आपल्याला निश्चितच लक्षात येत असेल की हे विश्वातलं पहिलं शहर अशी या शहराची मान्यता आहे. त्याचबरोबर बाबा विश्वनाथाची नगरी म्हणूनही प्रसिद्ध आहे. विश्वातील सर्वात ऊर्जामय शहर असंही या शहराची ओळख आहे. आणि निश्चितच मोदीजी आणि योगीजींच्या विशेष प्रयत्नातून या शहराची ओळख आता एक आधुनिक शहर म्हणून पण व्हायला लागली आहे.